22 जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. त्या पार्श्वभूमीवर मालवण तालुक्यात सर्व संपूर्ण देशभरात एकंदरीत राम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी सोहळ्याचे उत्साहाचे वातावरण आहे. संपूर्ण गावागावात राम मंदिर आहेत किंवा अनेक महापुरुष मंदिर असे अनेक मंदिर आहेत, त्या ठिकाणी गावागावात हा सोहळा साजरा करण्यात येत आहे. विविध कार्यक्रमांचे आयोजन हे या निमित्ताने करण्यात येत आहे. संपूर्ण गाव पातळीवर घराघरात जाऊन या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका देऊन संपूर्ण गावात हा धार्मिक कार्यक्रम करण्यात येत आहे. 22 जानेवारी रोजी राम मंदिराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर या संपूर्ण देशभरात या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण आता आहोत मालवण येथील मालवण बस स्थानकानजीक असणारे राम मंदिर येथे. राम मंदिराची एकूणच या मंदिराची आख्यायिका काय आहे या बाबत आपण या मंदिर पदाधिकारी, ट्रस्ट पदाधिकारी आहेत यांच्याकडून आपण हे जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया मालवण येथील राम मंदिराची आख्यायिका काय आहे. श्री राम मंदिर येथील ट्रस्टचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. नेमकी मंदिराची आख्यायिका काय आहे आणि अयोध्येच्या पार्श्वभूमीवर या मंदिरात काय कार्यक्रम घेणार आहेत हे आपण या निमित्ताने जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हे ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आहेत. सामंत साहेब, एकंदरीत काय या मंदिराची आख्यायिका आहे आणि कशा पद्धतीने या कार्यक्रम होणार आहे?
हे जे राम मंदिर आहे, हे राम मंदिर मूळ आपटे कुटुंबियांच्या मालकीचं असलेलं राम मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये फार पूर्वीपासून रामनवमीचा उत्सव, हनुमान जयंतीचा उत्सव, गुरुपौर्णिमेचा उत्सव या ठिकाणी छोटेखानी संपन्न होत होता. कालांतराने या मंदिराचे जे मूळ मालक आहेत आपटे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या जे काही सहभागातून आणि मालवण शहरातील जे काही प्रतिष्ठित व्यक्ती होत्या त्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी गजानन महाराज शेगाव भक्तमंडळ मालवण याची स्थापना 1984 साली या ठिकाणी करण्यात आली आणि या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र यांच्या उपासनेसोबतच गजानन महाराज शेगाव यांच्या उपासनेची देखील या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि या ट्रस्टच्या माध्यमातून हे सगळे प्रोग्राम या ठिकाणी संपन्न होतात.
एकंदरीत अयोध्येत आता 22 जानेवारी रोजी राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. काय या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रम होणार आहे, मंदिरात उद्घाटन होणार आहे आणि या मंदिरात काय कार्यक्रम घेण्यात येत आहे, काय?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रभू श्री राम यांच्या बालमूर्तीचं प्राणप्रतिष्ठापन सोहळा जो आहे तो 22 जानेवारी 2024ला अयोध्येमध्ये संपन्न होतो आहे. स्वाभाविकपणे आपल्या सगळ्या भारतवासियांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे, कारण हे अयोध्येचं जे राम मंदिर आहे त्या राम मंदिराकडे केवळ आपण एक धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून बघून चालणार नाही किंवा एक चांगल्या प्रकारचा स्थापत्यशास्त्राचा नमुना म्हणून आपल्याला त्या मंदिराकडे बघून चालणार नाही, तर त्या मंदिराच्या उभारणीमागे फार मोठा इतिहास आहे आणि फार मोठा त्याग अनेक लोकांनी, अनेक वेगवेगळ्या संघटनांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून, चळवळी उभ्या करून आणि बलिदान देऊन त्या ठिकाणी आज जे आपल्याला बघायला मिळते ती राम मंदिराची निर्मिती. आणि ही जी मंदिराची निर्मिती आहे ती काही अगदी काही महिन्यांची किंवा काही वर्षांची एक असं बांधकामाची प्रक्रिया म्हणून आपण त्याकडे बघून चालणार नाही, तर त्यामागे फार मोठा आध्यात्मिक इतिहास देखील आहे. आणि त्यामुळे हा जो क्षण आहे तो सगळ्यांसाठी एक अतुलनीय क्षण असणार आहे, आनंददायी क्षण असणार आहे. आणि याच्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी या राम मंदिरामध्ये येऊन उपासना करण्याची गरज आहे. त्या दिवशीची एक आठवण, एक अविस्मरणीय क्षण म्हणून आपण या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे. स्वाभाविकपणे अयोध्या ही आपल्यापासून लांब आहे, सगळ्यांनाच त्या ठिकाणी जाणं शक्य होणार नाही, म्हणून आम्ही या आमच्या राम मंदिरात इथल्या परिसरातील लोकांना त्या कार्यक्रमाचा कुठेतरी आस्वाद घेता यावा म्हणून या ठिकाणी एक छोटेखानी एक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आमचा जो कार्यक्रम आहे तो साधारणपणे मकर संक्रांतीपासून सुरुवात त्याची झालेली आहे. आम्ही मकर संक्रांतीपासून ते 22 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये अखंड नामस्मरण याचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. नामस्मरणाचं आध्यात्मिक जे महत्त्व आहे ते फार मोठं आहे आणि त्याची गोडी लोकांना लागली पाहिजे. त्या नामस्मरणाचं महत्त्व, सामर्थ्याची जाणीव ही सगळ्या लोकांना झाली पाहिजे आणि याच्यासाठी म्हणून आम्ही नामस्मरणाचा कार्यक्रम या ठिकाणी गेले मकर संक्रांतीपासून आम्ही या ठिकाणी संपन्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की 22 तारखेला या ठिकाणी भटजींच्या मार्फत प्रभू श्री रामचंद्र आणि त्यांचं पंचायतन ची पूजा या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर एक 9:30 वाजता आम्ही एक कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कीर्तनाचा विषय आम्ही यावेळी फार वेगळा ठेवलेला आहे, कारण आता सगळ्यांना माहिती आहे की राम मंदिराची जी काही स्थापना त्या ठिकाणी बांधणी अयोध्येत झाली आहे, पण त्याचा इतिहास काय आहे हा सर्वसामान्य लोकांना माहिती नाही आहे आणि त्या इतिहासाची माहिती व्हायला पाहिजे. प्रभू श्री रामचंद्रांचं कार्य हे सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळ्यांनी रामायण वाचलेलं आहे आणि ते TV serial वेगवेगळ्या प्रोग्रामच्या माध्यमातून आपण ते अनुभवलेलं आहे, बघितलेलं आहे.
परंतु राम मंदिरचा इतिहास अजून कोणाला माहिती नाही आहे आणि तो इतिहास सगळ्यांना माहिती व्हावा, त्याच्या मागे काय कोणी कशा प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत, त्याग केलेले आहेत, न्यायालयीन लढे कशा प्रकारचे झालेले आहेत, ह्या सगळ्यांची माहिती सगळ्या लोकांना झाली पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही हरिभक्त परायण विवेक वायंगणकर यांचं एक कीर्तन आयोजित केलेलं आहे आणि या कीर्तनातून आम्ही या संबंधातलं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर संध्याकाळी त्याच्यानंतर दुपारी आमच्याकडे या ठिकाणी महाआरती संपन्न होईल. त्याच्यानंतर प्रसादाचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे आणि संध्याकाळी आमच्याकडे या मंदिरामध्ये दीपोत्सव होणार आहे. हा दीपोत्सव असा आहे की घराघरातील प्रत्येक व्यक्ती एक दिवा किंवा पणती या ठिकाणी घेऊन येईल आणि त्या दिव्याचं पणतीचं प्रज्वलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि सगळ्यांच्या सहभागातून आम्ही हा दीपोत्सव या ठिकाणी साजरा करणार आहोत. अशा प्रकारचा 22 तारखेचा आमचा कार्यक्रम असणार आहे.
एक रामभक्तांना काय आवाहन कराल?
सर्व मी रामभक्तांना असं सांगेन की अयोध्येला आपण जर जाऊ शकत नसू तर किमान आपण आपल्या परिसरातील राम मंदिरात येऊन त्या दिवशी सगळ्यांनी उपस्थित राहावं. आपल्या जवळ जर राम मंदिर नसेल तर तिथे असलेल्या कुठल्याही मंदिरात त्या दिवशी जाऊन आपली जी काही सेवा आहे ती त्या देवाच्या चरणी रुजू करावी आणि अतिशय शांततेत, आनंदात, उत्साहात हा कार्यक्रम साजरा करावा. त्या दिवशी सगळ्यांनी प्रभू श्री रामचंद्रांचं या ठिकाणी स्मरण करावं, नामस्मरण करावं आणि त्यांच्या उपासनेमध्ये आपण सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी सांगेन. हे जे मंदिर आहे ते अत्यंत जुनं मंदिर आहे. या ठिकाणी पूर्वी एक नुसती वास्तू होती आणि या आपटे कुटुंबियांच्या घरातील म्हणजे त्यांच्या ज्या आई होत्या त्यांना स्वप्नदृष्टांत झाला की या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र आणि त्या पंचायतनाची या ठिकाणी स्थापना करा. त्याप्रमाणे या ठिकाणी या वास्तूमध्ये स्थापना करण्यात आली मूर्तीची आणि त्यानंतर कालांतराने जसं जसं बदल होत गेले त्याप्रमाणे परिसरातील लोकांनी एक आर्थिक सहाय्य करून या ठिकाणी या वास्तूची उभारणी केली. हे अत्यंत जुनं मंदिर आहे आणि या मंदिराला फार मोठा इतिहास आहे.
एकूणच राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर मालवण येथील या राम मंदिर ट्रस्टने जय्यत तयारी या निमित्ताने करण्यात आलेली आहे. राम मंदिराच्या त्या ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर या मंदिरातसुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम होणार आहेत आणि यानिमित्त रात्र अशा प्रकारे कीर्तन ठेवलं आहे की यामध्ये राम मंदिराचा इतिहास आहे तो या कीर्तनामधून उलगडून दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे मालवणवासियांनी या कीर्तनाचा सुद्धा आणि या एकंदरीत सोहळ्याचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचे आवाहन आहे हे मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, मालवण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.